बिझनेसमनचे गुण काय असतात? आपल्यामधील उद्योजकीय गुण कसे ओळखायचे आणि नोकरी करू की बिझनेस, असे बरेच प्रश्न कायम लोकांच्या डोक्यात गोंगावत असतात. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे या प्रश्नाचे उत्तर द्यायला हा video बनवला आहे. आता आपण 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आणि कित्येक marathi उद्योजकांचे बिझनेस 10 पटीने वाढवण्यासाठी मदत केली. आणि माझ्या सेमिनार आणि सेशन्समध्ये उद्योजक नॉर्मली हेच प्रश्न विचारतात किंवा ज्यांना भविष्यात बिझनेस सुरू करायचा आहे असे तरुण मंडळी माझ्या सेमिनार्समध्ये येतात आणि मला विचारतात की बिझनेस करू की जॉब. आणि याविषयी मी तुम्हाला एकच सल्ला देईन, तुम्ही निसंकोचपणे बिझनेसमॅन व्हा. पण त्याआधी जाणून घ्या की मुळात बिझनेसमॅन म्हणजे बिझनेस करण्यासाठी एक entreprenuer म्हणून माझ्याकडे कुठले गुण आहेत आणि ते गुण आवश्यक आहेत का, ते आपण पहिल्यांदा चेक करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ठरवा की तुम्हीच तुमचे बॉस आहात का. जर तुम्हीच तुमचे बॉस आहात तर तुम्ही नक्की उद्योजक व्हा. तुम्हाला स्वतःचं नाव, स्वतःचं वलय निर्माण करायचं आहे किंवा तुम्हाला जीवनात काहीतरी मोठं काहीतरी करण्याचा विचार असेल तर तुम्ही नक्कीच उद्योजक होण्याचा विचार करा. सो लक्षात घ्या, तुमच्याकडे जर का बिझनेस सुरू करायचा असेल, दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे तुमच्याकडे बिझनेस कौशल्य असलं पाहिजे. सो तुमच्या अंगी वेगवेगळे बिझनेस कौशल्य असतील तरच तुम्ही नक्कीच बिझनेसमॅन होण्याचा विचार करू शकता. म्हणजेच financial management, marketing, sales, customer service, communications, negotiation skills, leadership हे जर का काही स्किल सेट आहेत, हे जर का गुण तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच बिझनेसमॅन व्हायला पाहिजे. तुम्ही कल्पना अंमलात आणू शकता म्हणजे प्रत्यक्षात त्या उतरवू शकता. जर तुम्ही कल्पनांना योग्य दिशा देऊन त्या अंमलात आणू शकता तर तुमच्यामध्ये उद्योजक होण्याची एक शक्यता आहे, एक पात्रता आहे. अनेक लोक नव्या कल्पनांना वाव देतात आणि त्यांना अंमलात आणून कंपनीला मोठा नफा मिळवून देतात. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या बिझनेसमध्ये कमालीचा नफासुद्धा कमवू शकता, फक्त तुमच्या कल्पना प्रत्यक्षात उतरवून. पैसे कमवण्याचं तुमच्यामध्ये ध्येय असलं पाहिजे. सर्वाधिक पैसे कमवणं हे तुमचं ध्येय असेल तर तुमचा जन्म उद्योजक होण्यासाठीच झालेला आहे. मात्र हे पैसे तुम्ही इमान इतबारे म्हणजे योग्य मार्गाने एथिकल बिझनेसमॅन बनून तुमच्या सेवा आणि उत्पादनं विकूनच तुम्ही मिळवायला हवं. सेल्स हा तुमचा आत्मा असेल तर तुम्ही बिझनेसमॅन आहात. तुमच्या अंगी जर उत्पादन किंवा सेवा विक्री करण्याची पॅशन असेल आणि जर का तुम्ही बिझनेसमॅन होण्याची तुम्हाला खरोखर मनापासून तळमळ असेल आणि जर का तुम्ही तुमची उत्पादनं अमेझिंगरित्या विकू शकता तर तुम्ही नक्कीच बिझनेसमॅन होऊ शकता. जो सेल्स करू शकतो तो सर्वोत्तम बिझनेसमॅन होऊ शकतो. ज्याला सेल्स येत नाही त्याने बिझनेसमध्ये येऊच नये. बऱ्याच उद्योजकांना सेल करण्याविषयी एक शरम असते, एक लाज असते, पण बिझनेसमॅन तोच होऊ शकतो जो न लाजता, न शरम करता सेल करू शकतो. कारण वाटाघाटी करण्याचं एक कसबसुद्धा उद्योजकाकडे असतं.
कॉर्पोरेट शर्यत तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही उद्योजक होऊ शकता. म्हणजे ऑफिसमधले गॉसिप्स, राजकारण, एकूणच कॉर्पोरेट्समधली एक शर्यत जर तुम्हाला रुचत नसेल तर तुम्ही उद्योजक म्हणून जन्माला आला आहात हे तुम्ही डेफिनेटली स्वतःला सांगा. कारण अनेक लोकांना कॉर्पोरेट शर्यत आवडते, राजकारण आवडतं, पण उद्योजक मात्र त्याच्या विरोधात असतात. त्यांचं ध्येय पक्कं असतं आणि ते ते प्रत्यक्षात मिळवतातच. पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे, बंडखोरी तुमच्यात असलीच पाहिजे. उद्योजक म्हणजे आक्रमक व्यक्ती, एक जिंकणारा मनुष्य. माझं एक पुस्तक आहे, जिंकण्यासाठी खेळा. म्हणजे उद्योजकामध्ये कायम एक ॲटिट्यूड असला पाहिजे, तो जिंकण्यासाठी जन्माला आलेला असला पाहिजे. तो शर्यत कुठलीही असू दे, बंडखोर वृत्ती तुमच्यामध्ये हवीच, त्याशिवाय तुम्ही यशस्वी कधीच होणार नाही. तर मित्रांनो, हे जर का गुण तुमच्यामध्ये असतील तर तुमचा जन्म नक्कीच बिझनेस करण्यासाठीच झाला आहे. सो जर का तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त marathi उद्योजकांपर्यंत हा video मात्र नक्कीच पोचवा, कारण कित्येक उद्योजकांना आज माहीत नाही आहे की आपण त्यांना बिझनेसमॅन राहायचं की नोकरी करायची. कित्येक तरुणांना याविषयी संभ्रम आहे, त्यांच्यापर्यंत हा video पोचवा आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट टाका. जर माझ्या एक दिवसाच्या वर्कशॉपमध्ये जर का तुम्हाला इंटरेस्ट असेल तर खाली एक लिंक दिलेली आहे, तिकडे जाऊन क्लिक करा आणि माझ्या एक दिवसाच्या वर्कशॉपमध्ये सुद्धा तुम्ही सामील होऊ शकता. सो धन्यवाद तुम्ही हा video बघितल्याबद्दल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नवीन स्टोरी घेऊन येतोच आहे. तोपर्यंत रजा घेतो. तुमचा बिझनेस कोच. जय हिंद, जय महाराष्ट्र.